TV network.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावरती कुणाल कामरा या व्यक्तीकडून सध्या व्यक्ती चरित्र हननाचा सतत प्रयोग सुरू आहे. आज त्यांनी पुनश्च एकदा भारताबद्दल अतिशय द्वेषपूर्ण असे वक्तव्य केलेली आहेत. त्यांनी भारताला कंगाल होतानाची वक्तव्य केलेली आहेत. भारत कंगाल व्हावा असा एक आसुरी आनंद त्यांच्या गीतामधून जाणवत होता. भारतातील अनेक व्यक्तींवरती, नामचीन व्यक्तींवरती त्याने नाना प्रकारचे आरोप केलेले आहेत. भारताचा मान सन्मान स्वाभिमान, या महाराष्ट्राचा मान सन्मान स्वाभिमान याला ठेच पोहोचवण्याचं काम सतत कामरा ही व्यक्ती करत आहे आणि शिवसैनिकांना उकसविण्याचं काम सतत ते आपल्या गीतामधून करत आहेत. याची नोंद कोर्टाने सुद्धा घेतली पाहिजे आणि शासनाबरोबर पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा या गोष्टींची नोंद घेतली पाहिजे. कारण उद्या जर का शिवसैनिकांचा राग उफाळून आला आणि या राज्यामध्ये काही विपरीत घडलं, कामरावरती जर काही हात उचलले गेले तर त्याला पूर्णपणे जबाबदार ही व्यक्ती स्वतः असणार नाही, शिवसैनिक असणार. कारण भारताबद्दल ज्या विद्वेषपूर्वक गाण्यांमधून ते आपली वक्तव्य करत आहेत याचा अर्थ हा निघतो की त्यांना भारताबद्दल प्रेम नाहीये. आणि जर भारताबद्दल, ज्या देशामध्ये आपण राहतो, ज्या राज्यामध्ये आपण राहतो, त्या राज्याबद्दल जर तुम्हाला प्रेम नसेल तर तुम्ही इथून निघून खुशाल परदेशात जाऊ शकता.